बांधवांनो, जय मल्हार. आपल्या 21 जानेवारीच्या मुंबईतील आझाद मैदानाच्या आंदोलनाची परवानगी मुंबई पोलिसांनी नाकारली. त्याच्यामुळं आपण कालच माननीय मुंबई हायकोर्टामध्ये या संदर्भात याचिका टाकलेली आहे. आंदोलनं करणं आमचा अधिकार आहे. कोर्टाचा निकाल काय येतो तोपर्यंत आपण तसंही थांबणार होतो, परंतु धनगरांचं आंदोलन मोठं होतंय म्हणून सरकारच्या वतीनं हे आंदोलन दडपण्यासाठी पोलीस बळाचा दुरुपयोग केला. आज न्यायालयामध्ये आम्हाला हजर केल्यानंतर न्यायालयानं विचारणा केली असता आम्ही ते सांगितलं स्पष्ट, जी भूमिका काल होती ती आमची आहे. आम्ही आमचा लढा, घटनादत्त अधिकाराचा लढा घटनादत्त मार्गानंच लढणार आहे, संविधानिक चौकटीमध्येच लढणार आहे. त्याच्यामुळे माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आमच्यासाठी बंधनकारक आहेत. माननीय उच्च न्यायालय जर म्हणेल, परवानगी देईल तर आम्ही मुंबईमध्ये जाऊ, नाहीतर मुंबईमध्ये जाण्याचा प्रोग्राम आमचा आत्ता तोपर्यंतचा रद्द आहे. 2 दिवसात कळेल काय होतंय. 2 दिवसात परवानगी दिली तर जाऊ, नाहीतर 2 दिवसांनी एक राज्यभरातील सर्व बांधवांची बैठक घेऊन पुढील रणनीती आम्ही ठरवू. बाकी आम्ही राज्यभर फिरणार आहोत, त्याच्या बाबतीत निर्णय 2 दिवसांनी घेऊ. तुर्तास माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची आम्ही वाट पाहतोय, तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही स्थगित केलंय. मी महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या मल्हार मावळ्यांना विनंती करेल, कृपया आपण फार पॅनिक होऊ नये, प्रशासनाला सहकार्य करावं, पोलिसांना सहकार्य करावं, कायदा हातात घेऊ नये, आपला कुणाला त्रास होईल असं वागू नये. आणि जे जे आपल्याला करायचंय, कारण हा लढा आपला एका दिवसाचा नाही, हा लढा क्षणाचा नाही, हा संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं लढायचा आणि आपल्याला जिंकायचा आहे. हा लढा आपण जिंकण्यासाठी लढतोय, त्याच्यामुळे शांततेच्या मार्गानं आपण जाऊ. परत एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण प्रशासन, पोलिसांना सहकार्य करावं, इकडं कोणी येऊ नये. आणि मी जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत मुंबईच्या दिशेनं जाणं आपण सध्या थांबवतोय. जय मल्हार.